आता प्रामुख्याने बघितलं तर मुरघास करायच्या दोन पद्धती आहेत. एक पहिली पद्धत खड्डा पद्धत म्हणतात त्याला, खड्डा किंवा बंकर म्हणतात. आता काही शेतकरी ज्यांनी बंकर केले असे खूप कमी लोक आहेत.
ओके.
बंकर म्हणजे काय की जो एकतर जमिनीच्या अर्धा खाली आणि जमिनीवर, मग त्याला सी टाईपमध्ये तिन्ही बाजून भिंत करून घेतली आणि खाली प्लास्टर करून घेतलं आणि त्याच्यामध्ये शेततळ्याचा कागद प्लास्टिकचा वापरून त्याच्यामध्ये कट केलेली जे कुट्टी केलेली म मका आहे ते भरून घेतली, ते तुडवून घेतली आणि वर शेवटी तो कागद दाबून बसवला.
ओके.
ही एक याला बंकर पद्धत म्हणतात. पण ह्याच्यामध्ये सुद्धा शक्यता काय आहे की ज्यावेळेस तुम्ही मका भरवता भरत असताना ज्यावेळेस तुम्ही मका ते तोडवता किंवा त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने तोडलं जाते, हे तोडवत असताना त्याच्यामध्ये जेवढी एअर राहिली ते जेवढे एअर आहे तर जिथं जिथं एअर राहते तिथं तिथं तुमचा फंगस डेव्हलप जात होतो. आणि एकदा फंगस डेव्हलप झाला की त्याला आपण बुरशी आलेलं अन्न जर खाल्लं गेलं तर त्यांना काय होतं की त्या गाईचं पोट बिघडतं आणि दूध वाढायच्या ऐवजी जर त्याचं शेण पातळ आलं तर दूध त्याला अजून दूध कमी होतं, मग याचा उलटा इफेक्ट होतो. त्याला म्हणतात सारा, सब ॲक्यूट रुमिनल ॲसिडोसिस. त्याची दुसरी पद्धत कशी आली की काही लोक आता एक टनाची बॅग आणि तीन टनाची आणि पाच टनाची बॅग भरतात. आता बऱ्याच सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा असेल किंवा जिथं दुग्ध व्यवसाय जास्त प्रमाणात चांगला चालतो, तर इथं पद्धत काय आहे, हे काय करतात, एक टनाची बॅग भरत असताना ते कुट्टी करून घेतात आणि कुट्टी करून ते बॅग तुडवून तुडवून त्या दोन तीन माणसांच्या साहाय्याने ती बॅग भरली जाते. पण तुडवत असताना सुद्धा जेवढी जास्त ती तुडवली आणि त्यातली जेवढी जास्त त्यातली एअर काढली तर तो तुमचा मुरघास अधिक क्वालिटीचा बनतो.